नमस्कार, आईच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे बरं का सर्वांचं. आज मी बटाटे वडा करत आहे, तर त्यासाठी भिजलेला शाबू, शिजवून घेतलेला बटाटा आणि हिरवी मिरची मी चांगली फ्राय करून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे. शेंगदाणे भाजून त्याचा मी कूट करून ठेवलेला आहे. तर हे सगळं मिश्रण मी आता ह्या स्मॅशरनं, हँड मिक्सर आहे की नाही, ह्यानं मी हे एकजीव करून घेत आहे बरं का. असं सगळं व्यवस्थित बारीक करून घेतलं की वडा चांगला क्रिस्पी आणि अतिशय टेस्टी होते बरं. असं सगळं मिश्रण मी बारीक करून घेते बरं का. एकजीव होईपर्यंत हे सगळं अगदी व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आणि मग हे हातानं असं एकत्र करून त्याचे छोटे छोटे असे चपटे गोलाकार पीस करून घ्यायचे. ज्यांना शाबूची खिचडी आवडत नाही किंवा फराळाचा इतर इतर पदार्थ आवडत नाहीत त्यांच्यासाठी थोडंसं हे हेवी होतं आहे, पण चटणीसोबत शेंगदाणे चटणी, खोबरं, ओल्या खोबरे चटणी ह्यासोबत अतिशय सुंदर लागते बरं हे चवीला. एकदा हे एकदा हे माझ्या प्रमाणात करून माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या परत शेअर करा बरं का. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता एका कढईत मी तेल घेतले आणि हे आपण हातावर जे गोळे तयार करून घेतलेत ते मी आता फ्राय करत आहे. फ्राय करत असताना पहिल्यांदा ते तेलाची फ्लेम एकदम हाय ठेवायची बरं का. हाय फ्लेमवरती पहिल्यांदा वडा टाकून घ्यायचा आणि मग तो तेलात व्यवस्थित सेट करून घ्यायचा. पहिला एक बाजू चांगली तिची थोडीशी सोनेरी रंगावर व्यवस्थित येईपर्यंत ह्याला हा ह्याला धक्का लावायचा नाही, म्हणजे वडा फुटत नाही मग. आणि मग तुम्ही तीन वडे चार वडे घालू शकता, पण कधी ते सेट झाल्यानंतर मग तुम्ही जर अगदीच ते मऊ असताना टाकलं तर ते फुटण्या शक्यता आहेत बरं का वडे. एक वडा टाकायचा, सेट करायचा, मग दुसरा टाकायचा, मग सेट करायचा, मग तिसरा टाकायचा, असं करून मग तुम्ही शेवटी झालेलं फ्राय झालेले वडे असे साईडला उभे करून जरी ठेवले तरी सुद्धा ते चांगले शेकून येतात बरं का. अतिशय चवीचा असा हा पदार्थ आहे उपवासाचा. एकदा हा पदार्थ माझ्या पद्धतीनं करून माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वडे छानपैकी तळून घ्यायचे बरं का, आतून कच्चा बिच्चा राहता कामाचं नाही. या सोडा बिडा काही घालायचं नाही. चटणीसोबत बिना चटणीचा सुद्धा चटणीसोबत किंवा बिना चटणीचा सुद्धा हा चहा चहाबरोबर सुद्धा हा वडा छानच लागतो बरं का. हे एक पोटभरीचं उपवासाचा पदार्थ आहे आणि एकदम क्रिस क्रिस्पी होते हे. लहान मुलं मोठी माणसं सगळ्यांनाच आवडते. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा बरं का, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर असे हे माझे वडे तयार झालेले आहेत साबूचे आणि बटाट्याचे. एकदा नक्कीच ट्राय करा. हे बघा, हे असं त्याचा आवाज येतो बरं का, खरखर.
असं हे क्रिस्पी तयार होते बघा बटाटा वडा. एकदा हा वडा माझ्या पद्धतीने करून माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.